पक्षात काही यापुढे?
नाही, मंडल अध्यक्षाच्या झाल्या की मग जिल्हाध्यक्षाच्या होतील आणि मग प्रदेशाध्यक्षाची होईल. आमची डेमोक्रॅटिक पद्धत आहे, लोकशाहीने निवडणुका घेऊन त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण पक्ष हा निवडत असतो. हे केवळ भारतीय जनता पक्षामध्ये होतं. त्यामुळे ही प्रक्रिया चाललेली अतिशय चांगल्या प्रकारे चालली आहे.
सर, राज्यात बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाईचं संकट पाहायला मिळत आहे. यावर राज्य सरकारकडनं काही
मुळातच आपल्याला कल्पना आहे की एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये राज्याच्या काही भागांमध्ये पाण्याची टंचाई निर्माण होते. विशेषतः जिथे पाण्याचे स्रोत स्वतंत्र नाहीत अशा ठिकाणी ही टंचाई जास्त असते. आपण याकरता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो. जिल्हाधिकाऱ्यांनी टंचाईच्या संदर्भात मॅपिंग करून ज्या भागामध्ये टंचाई सातत्याने जाणवते तिथे वेगवेगळ्या स्रोतातनं पाणी गेलं पाहिजे व्यवस्था करायची असते. आताही आम्हाला काही तक्रारी मिळाल्या तर आम्ही त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवतो आणि टंचाई दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो.
सर, भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष यांनी हिंदी भाषेच्या संदर्भात आपल्याला एक पत्र दिलंय. नेमकं हिंदीच्या बाबत जे राज्यात सध्या सुरू आहे त्याबद्दल आपण कसं
बघा, असं आहे, हे पत्र तर काही मी वाचलं नाही, पण पहिली गोष्ट ही समजून घेतली पाहिजे की मराठीच्या ऐवजी हिंदी अनिवार्य केलेली नाही, मराठी अनिवार्यच आहे. पण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये 3 भाषा शिकण्याकरता त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. 3 भाषा शिकणं अनिवार्य आहे आणि या 3 भाषांपैकी 2 भाषा या भारतीयच असल्या पाहिजेत अशा प्रकारचा नियम आहे. त्यामुळे 2 भारतीय भाषांमध्ये एक तर मराठी आपल्याकडे कंपल्सरी आपण केलेली आहे, दुसरी भाषा कोणती, तर ती कुठलीही भाषा घेतली मराठी तर ती कुठली भाषा घेतली भारतातली तर ती हिंदी घ्यावी लागेल, नाही तर तमिळ घ्यावी लागेल, नाही तर मल्याळम घ्यावी लागेल, नाही तर गुजराती घ्यावी लागेल, नाही तर अजून कुठली तरी घ्यावी लागेल. याच्या बाहेरची तर तुम्हाला घेता येणार नाही. आता याच्यामध्ये ज्यावेळेस समितीने मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यांच्याकडे रिपोर्ट दिला, त्यावेळेस तिसरी भाषा जी आहे ही जर हिंदी ठेवली तर त्याचे शिक्षक आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यातनं आपल्याला अधिकच्या शिक्षकांची आवश्यकता पडणार नाही. इतर भाषा ठेवल्या, समजा मल्याळम ठेवली, कन्नड ठेवली, गुजराती ठेवली, तर त्याचे शिक्षक उपलब्ध नाहीत आणि म्हणून कुठेही अतिक्रमण नाही, तर ही त्यांची शिफारस आहे. आमचं तर मत आहे आणि या संदर्भात आम्ही निर्णय देखील घेणार आहोत की कोणाला हिंदीच्या व्यतिरिक्त तिसरी भाषा जर शिकायची असेल तर ती शिकायची मुभा आम्ही पूर्णपणे देऊ, कारण तशी मुभा ही नवीन शैक्षणिक धोरणाने दिलेलीच आहे. मात्र किमान 20 स्टुडंट जर असले तर त्याला वेगळा शिक्षक देता येईल. 20च्या खाली स्टुडंट्स असले, विद्यार्थी असले तर मात्र ऑनलाईन किंवा कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं ती आपल्याला शिकवावी लागेल. विशेषतः आपल्याला माहिती आहे की आपल्या बॉर्डरच्या एरियामध्ये जे आपले सीमावर्ती भाग आहेत, या भागांमध्ये अनेक वेळा अशा प्रकारचे शिक्षकही उपलब्ध असतात आणि अशा प्रकारची द्विभाषा पद्धत देखील त्या ठिकाणी असते. अशा ठिकाणी वेगळा निर्णय घेता येईल, पण कुठेतरी हिंदी लादण्याचा प्रयत्न होतोय हे म्हणणं चुकीचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठीचीच सक्ती असणार आहे, इतर कुठलीही सक्ती नाही. मला एका गोष्टीचं सातत्याने आश्चर्य वाटतं की हिंदी सारख्या भारतीय भाषेला आपण विरोध करतो आणि इंग्रजीचे मात्र गोडवे गातो, इंग्रजी खांद्यावर घेऊन मिरवतो. या संदर्भात मात्र मला आश्चर्य वाटतं की आपल्याला इंग्रजी जवळची आणि भारतीय भाषा दूरची ही का वाटते, याचाही विचार कुठेतरी केला पाहिजे.
सर, संग्राम थोपटेंनी राजीनामा.
Yes, thank you, thank you sir.
राज्यात तीन भाषा शिकवणं महत्त्वाचं आहे, तसा नियम असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. हिंदी भाषेचे शिक्षक आपल्याकडे उपलब्ध आहेत म्हणून तो निर्णय झाला. हिंदी लादण्याचा प्रयत्न होतोय हे मात्र चुकीचं असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.